मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena Lok Sabha निवडणुकीचे रणशिंग सातपूरमधून फुंकणार. सन दोन हजार चोवीस या नव्या वर्षात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजणार असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे लोकसभा निवडणुकीसाठी पूर्वतयारी सुरू झाली आहे. येत्या बावीस व तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिवसेनेचे राज्य अधिवेशन सातपूर त्र्यंबक रस्त्यावरील हॉटेल डेमोक्रेसी येथे होत आहे. या अधिवेशनाची आखणी आणि हॉटेल डेमोक्रेसीमधील सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी आज रविवारी दुपारी शिवसेनेचे नेते तथा खासदार संजय राऊत, शिवसेना नेते सुभाष देसाई, खासदार अनिल देसाई, खासदार विनायक राऊत, अरविंद सावंत, सूरज चव्हाण, संजय सावंत, वरुण सरदेसाई व मुंबईतील ज्येष्ठ नेत्यांनी हॉटेल डेमोक्रेसी येथे भेट दिली व हॉटेलची पाहणी करून या अधिवेशनाच्या पूर्वतयारीची चर्चा केली.
आणि सरळ बाकी हा वॉकवे क्रिएट करू. तीन याच्याने आपण तीन बॅरिकेड क्रिएट करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही जसे त्यांना डिवाइड करायचे आतमध्ये येतील आणि लोक पण जास्ती बसतील.
ठीक आहे, पण म्हणजे ह्या तुझं स्टेज काय हे नाही आहे, परमनंट मुव्हेबल आहे.
नाही नाही, तसं पण आपण
येस,
ते त्या दिवशी त्यांनी सूचना मांडली होती आणि ते माणसं जास्त बसतील म्हणतात, ते समोर स्टेज घ्या या इथे गेट आहे ना, या गेटने लोक येतील, काय नाही का फरक नाही पडत,
पहिले पंधरा मिनिटं सगळे बसणार, पहिले पंधरा मिनिटं.
अठराशे अठराशे
अठराशे ना, ओके,
परफेक्ट होईल, मग काय अडचण नाही.
पाहिजे. आणि आपले बसतात त्याच्यात.
हे सोळा करू आणि अशी जी आहे ती बत्तीस किंवा छत्तीस करू आणि हाईट चार फूट घेऊ.
एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये शिवसेनेतर्फे नाशिकला महाधिवेशन आयोजित करण्यात आले होते आणि त्यावेळी बया दार उघड हा जयघोष करण्यात आला होता.
असं नाही गेलं.
त्यानंतर विधानसभेमध्ये शिवसेनेची सत्ता आली होती. येत्या नव्या वर्षात शिवसेना लोकसभा आणि विधानसभेची मोर्चे बांधणी करीत असून या मोर्चे बांधणीसाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि राज्यस्तरावरचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे महाअधिवेशन आयोजित करण्यात आले आहे.
हॉलमध्ये बाहेर पण स्टेजची गरज नाही, बंदिस्त आहे, हे अंतर्गत आहे.
नको नको, हे आपलं बंदिस्त शिबिर आहे. बाहेर नाही.
या इथे ते आपण जेवण कुठे लावणार आपण दाखवू. चला बघू, वरती आपण हे करून जेवण
जेवणाची व्यवस्था तिकडे ठेवू.
चला.
शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांनी सातपूर येथील हॉटेल डेमोक्रेसीला भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेनेचे उपनेते सुनील भाऊ बागुल, जिल्हा प्रमुख विजयआप्पा करंजकर, दत्ताजी गायकवाड, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, गटनेते विलास शिंदे, शिवसेनेचे पदाधिकारी जयंत दिंडे, विनायक पांडे, डी जी सूर्यवंशी, देवानंद बिरारी, बाळा कोकणे, राहुल दराडे, बालम शिरसाट, दीपक दातीर, गणेश धात्रक, देवाजी जाधव, धीरज शेळके, सुभाष गायधनी, नाना पाटील, कल्पेश पिंगळे, वैभव ठाकरे, सब्बी बल व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.